नमस्कार, आजच्या या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खायला चटपटीत, झणझणीत, तिखट असा वांग्याचा ठेचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि मोजके पदार्थ वापरून कसा बनवायचा ते दाखवणार आहे. या वांग्याच्या ठेच्याबाबत सांगायचं तर काही वेळा काय होतं, आपल्या तोंडाची चव जाते किंवा काहीतरी वेगळं आणि लगेच तयार होणारं जेव्हा बनवून खावंसं वाटतं तेव्हा हा वांग्याचा ठेचा तुम्ही नक्की बनवावा. तो गरमागरम भाकरीसोबत खाऊन पाहावा, तो कसा होतो त्याची चव मला न विसरता कमेंटमध्ये सांगावी. झटपट होणारा हा वांग्याचा ठेचा बनायला सुद्धा अगदी पटकन आणि कमी साहित्यात होतो, म्हणजे इतर पदार्थापेक्षा हा ठेचा बनायला जास्त वेळ लागत नाही आणि खाताना तुम्ही चपाती, भाकरी किंवा सुक्या भातासोबत जरी कालवून खाल्ला तरी तो नक्कीच तुमच्या जिभेची चव वाढवेल आणि घरातले सगळेच आवडीने खायला पाहतील अशी आजची ही रेसिपी आहे.
वांग्याचा ठेचा बनवण्यासाठी मी सात ते आठ वांगी घेतलेली आहेत. ही बघा, ही साधी ही काटेरी वांगी आहेत, छोट्या छोट्याच आहेत. तर सगळ्यात आधी ही वांगी आहेत त्याला काप मारून घ्यायची आहेत, कारण बाकीचे किडके वांगे असतात त्यामुळे काप मारायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी कापून घेणार आहे आणि आपल्याला सहज माहिती पडेल की किडका आहे की नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी चार काप करून घेणार आहे. बघा असं सगळे वांगी मी कापून घेणार आहे. या प्रकारे मी सगळी वांगी कापून घेणार आहे. तर बघा, या प्रकारे वांगी मी कापून घेतलेली आहेत. आता गॅस पेटवते. गॅस पेटवून ही जाळी आहे ह्यावर वांगी ठेवून भाजून घेणार आहे मी. हे बघा, एक एक वांग ठेवते गोल गोल असं आणि भाजून घेते. एक एक वांग्याच्या सर्व बाजू मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. चिमट्याने मी पलटणार आहे. तर बघा, एक साईड भाजली गेलेली आहे. मी आता पलटून बघते. बघा, एक साईड भाजते कशी. वांग्याचा ठेचा आणि भाकरी खायला खूपच मजा येते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून खाऊन बघा, कशी होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. वांगी भाजताना वांग्याचा रंग जरा जरा बदलत चाललेला आहे. हे बघा, काळसर होत चाललेला आहे.
वांग्याचा ठेचा हा पहिल्यांदा बनवतो. ठेचा म्हटलं तर चटणी हे मिरचीचा ठेचा वाटतो. ठेचा सांगितलं का आपल्याला पहिलं आठवण येते ती मिरची. आपण मिरचीचा ठेचा जास्त करून बनवतो, वांग्याचा ठेचा बनवत नाही. वांग्याचं खाल्लं जातं भरीत, भरता ह्या किंवा भरलं वांग, ह्याच भाज्या आपण वांग्याचे काप बनवतो. वांग्याच्या ह्या भाज्या सहसा जास्त करून खाल्ल्या जातात. पण जेव्हा आपण वांग्याचा ठेचा हे नावच ऐकून तुम्हाला वेगळं वाटलं असेल की हे लोक वांग्याचा ठेचा बोलतात, ते कशा पद्धतीने बनवतील. वांग तर ते भाजतात, पण ठेचा कसा बनवणार? तर ठेचा आम्ही कसा बनवतो, हिरवी लाल मिरची, लसूण आणि कांदा किंवा शेंगदाण्याचं कूट. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे, कच्चा कांदा वापरणार नाहीये. आणि भाजलेला कांदा जर वापरला तर ठेचा आपला काळा होणार, त्याच्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे थोडंसं. अशा पद्धतीने आज मी झणझणीत आणि असं खाण्याला खाय चव येण्यासाठी आपल्या तोंडाला जरा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. असं झणझणीत वांग्याचा ठेचा बनवणार आहे.
गॅस बंद करते. वांगी आता झालेली आहेत बघा, व्यवस्थित अशी भाजलेली गेले भाजली गेलेली आहेत. एक एक वांग मी काढून घेते आणि थंड करण्यासाठी ठेवते. बघा या प्रकारे वांगी सगळे भाजले गेलेले आहेत आणि ती थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवणार आहे. वांगी आता थंड झालेली आहेत, ती आता मी सोलून घेणार आहे. बघा या प्रकारे हे वरचं काळ काळ झालेलं आहेत ना, हे काढून टाकते मी. वांग्याचा साल आहे ना, हे मी काढून टाकणार आहे. वांगे छानपैकी भाजले गेलेले आहेत. हे बघा मस्तपैकी आज आपण ठेचा बनवणार आहोत वांग्याचा खाण्यासाठी. बघा अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्याची साल काढून टाकणार आहे. जर गॅसच्या जागी चूल असती तर किती मस्त मजा आली असती भाजण्यासाठी, पटापट झाले असते वांगी भाजून आणि त्याची चव सुद्धा खूप मस्त लागली असती. चुलीवरची चव म्हणजे खूपच भारी असते खाण्यासाठी. तुमच्याकडे तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही नक्की ही चटणी करून बघा, खायला खूप टेस्टी लागते.
भाजलेल्या वांग्याची साल आणि देठ मी काढून एका डिशमध्ये घेतलेले आहे.
तर आज काय भाजी काय भाजी, तर भाजीमध्ये वांगी होती फ्रीजमध्ये, ती काढली आणि त्याचा आम्ही आज ठेचा बनवणार आहोत. इतर भाज्या खाऊन खाऊन पण खूप कंटाळा आलेला आहे, म्हणून आज वांग्याचा ठेचा खायचा आहे. ते पण भाकरीसोबत खूपच मजा येणार आहे खाण्यासाठी. म्हणून पटापट सोलते आणि नंतर मग ठेचा झाला का भाकरी बनवते. वांग्याची साल वगैरे सगळी काढून झालेली आहे. आता पहिल्यांदा शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या ठेचून घेणार आहे. पहिल्यांदा मिरच्या टाकते, त्या थोड्याशा ठेचून घेते. शेंगदाणे आम्ही भाजून घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे टाकले नाही तरी चालतील, टाकले तरी चालतील, पण टाकले तर जरा स्वाद चांगला येईल. बारीक असं ठेचून घ्यायचं आपल्याला. नंतर लसूण आणि शेंगदाणे टाकते मी. तुमच्याकडे मिक्सर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता. जर असं कुंडलं असेल, दगडी कुंडलं, तर दगडी कुंडल्यामध्ये पण वाटून खाऊ शकता. पण जी चव दगडी कुंडल्यामध्ये आहे ती मिक्सरमध्ये नाही. हिरव्या मिरच्या असत्या ना त्या जामच भारी लागतात. तुमच्याकडे जर हिरव्या मिरच्या असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता. बघा आता हे शेंगदाणे आणि लसूण आणि मिरची टाकली होती ती एकदम बारीक अशी झालेली आहे. आता मी थोडंसं मीठ टाकते, ते पण जाडं मीठ टाकणार आहे. बघा ठेचून झालेलं आहे. आता मी बारीक मीठ टाकते, अंदाजानुसार मी मीठ टाकते आहे. जाडं मीठ आहे हे. ही चटणी भाकरीसोबत खूपच चांगली लागेल. तरी तांदळाची भाकरी, नागलीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि चपातीसोबत खाल्ली तरी खूप स्वादिष्ट लागते. आता मी ही वांगी टाकून घेणार आहे. ही वांगी टाकून घेणार आहे त्याच्यात आणि चांगले ठेचून घेणार आहे.
बघ, थोडासा बाकी आहे, दाखवतेच मी. थोडासा ठेचते आणि दाखवते. थोडंसं बाकी आहे ठेचायचं अजून, एकदम बारीक करते मी. ठेचा आता मी एका डिशमध्ये काढून घेते आहे.
वांग्याचा ठेचा आता तयार झालेला आहे. हवं तर तो तुम्ही असाच खाऊ शकता, पण हा ठेचा मी थोडा वेगळ्या पद्धतीने बनवून खाणार आहे. ते कसं ते तुम्हाला मी दाखवेनच, पण त्याआधी आता या ठेच्यासोबत खाण्यासाठी मी नागलीची भाकरी बनवणार आहे. बघा, या पद्धतीने मी गरमागरम नागलीच्या भाकऱ्या तयार केल्या आहेत. नागलीची, तांदळाची भाकरी आम्ही नेहमीच बनवतो. त्या हरेक पदार्थासोबत फार भारी लागतात, शिवाय त्या पौष्टिक सुद्धा असतात. तुम्हाला नागलीची भाकरी कशी बनवावी हे पाहायचं असेल तर कमेंट करा. भाकरीचा एक सेपरेट व्हिडिओ मी नक्की बनवेन. सर्व भाकऱ्या बनवून तयार झाल्या. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा ठेचा मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. कसं ते पहा.
आता मी वांग्याच्या ठेचाला तडका देण्यासाठी पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडंसं गरम झाल्यावर तेल ओतणार आहे. आपल्याला ठेच्याला ना तडका द्यायचा आहे ट्विस्ट म्हणून. एक पळी तेल ओतते. एक पळी तेल ओतून घेतलेले आहे. थोडंसं परत ओतते मी. मोहरी टाकते अर्धा चमचा, जिरं टाकते अर्धा चमचा, थोडंसं हिंग टाकणार आहे.
आणि त्यानंतर फोडणीसाठी कढीपत्ता टाकायचा आहे. आता एक चमचा कांदा लसूण मसाला मी या ठेच्यावर टाकलेला आहे.
फोडणी आता वांग्याच्या ठेच्यावर टाकून घेणार आहे, पटकन झाकून देणार आहे.
आता ही मी फोडणी दिली ती पूर्णतः ऑप्शनल आहे. हवं तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता, पण अशा प्रकारे फोडणी दिल्याने हा वांग्याचा ठेचा खूपच चमचमीत लागतो. म्हणून तुम्ही एकदा तरी ही पद्धत नक्की ट्राय करा. त्यानंतर हा ठेचा मी चार पाच मिनिटे असाच झाकून ठेवणार आहे.
आता उघडून बघूया. वा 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 वा, छान असं स्वाद आलेला आहे. आता मी मिक्स करून घेते.
बघा, झणझणीत असा वांग्याचा ठेचा खायला तयार आहे. तुम्हाला जर तिखट खायला आवडत असेल तर हा वांग्याचा ठेचा म्हणजे फारच भारी. थोडा मिक्स झाल्यावर आता मी या वांग्याच्या ठेच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे आणि गरमागरम नागलीच्या भाकरीसोबत वाढून घेणार आहे. ठेचा आणि भाकरीसोबत तोंडी लावायला कांदा मी ठेवला आहे. आता तुम्ही जर चुलीवर जेवण बनवत असाल किंवा जर शक्य झालं तर मस्तपैकी निखाऱ्यावर भाजलेल्या या वांग्याचा झणझणीत ठेचा तुम्ही नक्की बनवून तो खाऊन त्याची चव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका.
जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. असेच चमचमीत रेसिपीचे झणझणीत व्हिडिओ मी नेहमीच तयार करून पाहत असते. जर तुम्हाला ते आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चला आता मी हा वांग्याचा ठेचा मी खाऊन माझ्या कामाला लागते. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.